खानदेशातील महिलांचं खास आकर्षणाचा विषय असलेल्या बहिणाबाई महोत्सवाला गुरुवारी सुरुवात झाली. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांची होती. डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी बहिणाबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. यावेळी कार्यक्रमास उद्योगपती रजनीकांत कोठारी, भालचंद्र पाटील, शैलेश मोरखडे, मनोहर पाटील, प्रशांत कोठारी, कुशल गांधी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक संस्थांसह अनेक मान्यवरांचा या ठिकाणी बहिणाबाई चौधरी पुरस्कार देऊन सन्मान देखील करण्यात आला.
सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे सध्या बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष योगीजी शुक्ल आणि बहिणाबाई पुरस्काराचे या महोत्सवामध्ये गेली दहा वर्ष सातत्यानं आम्हाला मदत करणारे आदरणीय योगेशजी शुक्ल.
या महोत्सवात खानदेशातील विविध लोककला, शाहिरी, पोवाडा, देशभक्तीपर गीते, वही गायन, भावगीतं, मराठी संस्कृतीचा फॅशन शो, लोककलाकारांबरोबरच शालेय व महाविद्यालयीन कलावंत पाच दिवस आपली कला सादर करतायत. पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
सर्व सर्वांची नावं मला माहीत नाही, सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन. आज या ठिकाणी येण्यासाठी मला दीपक तर माझं गेल्या एक महिन्यापासून बोलणं चालू होतं आणि मी त्यांना सांगितले की तुमचा जो महोत्सव आहे हा या ठिकाणी मी पोलीस अधीक्षक असताना दोन हजार पंधराला सुरू झाला होता आणि त्याचा दहावं वर्ष आहे, म्हटलं मला निश्चितच यायला आवडेल. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर जो या ठिकाणी आपण ज्याला म्हणू की एक छोटंसं वृक्ष लाव छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचं वटवृक्ष झालेलं आपण या ठिकाणी पाहतो आहोत.
आज सायंकाळी चला हवा करूया विनोदाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुबडे व प्रसिद्ध अभिनेता कुशल बद्रिके यांचा सहभाग राहणार आहे. त्यामुळे चला हवा करूया या विनोदी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन बहिणाबाई महोत्सव समितीतर्फे दीपक परदेशी यांनी केलंय.
भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दहा वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेले आहे. हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी दहा हजारच्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांच्या याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो. येत्या पाच दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपण उद्या ठेवलेला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या चार दिवसात होणार आहे. दोनशे साठ स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भुजल पुरण पुनर्भरणचं एक डेमो एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की पाच दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.